नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
तर काल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला जेव्हा माहिती मिळाली की काही केमिकल ड्रग्सचा वाहतूक होणार आहे, तर त्या अनुषंगानं पथकानं ताबडतोब अ, कार्वे एम I D सीमध्ये वॉच ठेवून त्या ठिकाणी काही हालचाली संशयास्पद दिसतात का बघितलं. त्यानुसार एक व्हाईट कलरची हुं हुंडाई गाडी एका युनिटमधून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा जेव्हा पाठलाग केला आणि गाडीतील व्यक्तींकडे चौकशी केली, त्यावेळेला आपल्याला हे व्हाईट कलरचं एम डी सदृश्य पावडर मिळाली. आणि जेव्हा आपण त्या व्यक्तींकडे चौकशी केली तर त्यांनीसुद्धा हे एम डी असल्याचं त्या ठिकाणी सांगितलं. त्यानुसार आम्ही तात्काळ फॉरेन्सिक लॅबच्या पण अधिकाऱ्यांशी संपर्क केला, त्यांना इथं पाचारण केलं आणि त्यांच्याकडून त्याची एक टेस्ट करून हे एम डी असल्याबाबतची खात्री करून घेतली. आणि हा पदार्थ त्यांनी कुठून आणला, हे कुठं तयार होतो याची जेव्हा आम्ही विचारपूस केली त्यावेळेला ते कार्वे एम I D सीमध्ये, विटा एम I D सीमधलं एक बंद असलेले युनिट जे भाड्यानं चालवायला घेतलं होतं, तर त्या ठिकाणी हे बंद बनतं आहे असं आम्हाला माहिती मिळाली. त्या अनुषंगानं आम्ही तात्काळ त्या ठिकाणी छापा टाकला आणि त्या ठिकाणी याचं जे रॉ मटेरियल आहे एम डी बनवण्याकामीचं आणि याचा जो डिस्टिलेशनचा सेटअप आहे ते सगळं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं. सगळ्या गोष्टी आम्ही तात्काळ ताब्यात घेतल्या आणि आरोपींना आम्ही तिथेच जेरबंद केलं. आता आरोपींना आज आपण माननीय कोर्टासमोर हजर केला असता माननीय कोर्टाने एक तारखेपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. याच्यामध्ये पुढे जे धागेदोरे आणखी निष्पन्न व्हायचेत ते सुद्धा आम्हाला मिळतील. आणखीनही याच्यामध्ये आरोपी मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि आपण जसं बघतो की भारत सरकारनं पण नशामुक्त भारत अभियान सुरू केलेलं आहे. नुकतंच आपल्याकडं सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी माननीय पालकमंत्र्यांनी पण त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट जाहीर केली होती की जे कोणी नार्कोटिक्स पदार्थ असतील, नशेचे पदार्थ असतील, त्याच्यामध्ये माहिती देईल, टीप देईल, तर त्यालासुद्धा माननीय पालकमंत्र्यांकडून योग्य ते बक्षीस देण्यात येईल. तर त्या दृष्टीनं सुद्धा हे एक चांगलं पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मी या कारवाईमध्ये सामील असलेल्या सर्व पथकातील माझ्या अधिकारी अंमलदारांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. यामध्ये आपल्या माहितीकरिता डिटेलमध्ये ज्या वस्तू आम्ही जप्त केलेल्या आहेत, साधारणतः साडे चौदा किलो वजनाचं एम डी हे केमिकल सिंथेटिक ड्रग जप्त करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये जे रॉ मटेरियल आहे, टोलिन केमिकल आहे, त्याचे दोन ड्रम दोनशे लिटरचे, त्याचबरोबर एक प्लास्टिकचा कॅन ज्याच्यामध्ये परत पस्तीस लिटरचं टोलिन आहे, एक दोनशे लिटरचा प्रोपिलिन क्लोराईडचा एक ड्रम आहे, दोन प्लास्टिकचे कॅन आहे ज्यामध्ये ॲल्युमिनियम क्लोराईडची पावडर आहे जी पन्नास किलोग्रामचे ते दोन प्लास्टिकचे कॅन आहेत, सहा प्लास्टिकचे पन्नास लिटर क्षमतेचे हायड्रोक्लोरिक ॲसिडचे कंटेनर आहेत, त्याचबरोबर तेरा लोखंडी पत्र्याचे क्लोरोफॉर्म असलेले पंचवीस लिटरचे डबे आहेत आणि त्याचबरोबर लिक्विड ब्रोमाइनचा लाकडी बॉक्स ज्यामध्ये सहा काचेच्या बाटल्या आणि प्रत्येक बाटलीचं साधारणतः अडीच किलो वजन, त्यानंतर मोनोमिथिल अमाइन हे केमिकल दोनशे लिटर क्षमतेचे दोन ड्रम आणि पूर्ण जे मी आता डिस्टिलेशन असेंब्ली म्हटलं या ठिकाणी हे पूर्ण रॉ मटेरियल वापरून त्यापासून एम डी ड्रग्ज बनवण्याचं ती सगळी यंत्रसामुग्री आहे तीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी जप्त केलेली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी या बंद असलेल्या युनिटला जेव्हा आम्ही छापा घातला त्या ठिकाणी आम्हाला एक डायरी पण मिळून आली, ज्या डायरीमध्ये आरोपीनं या सर्व रॉ मटेरियलपासून एम डी कसं बनलं जातं त्याची एक विस्तृत त्याच्यामध्ये नोंद घेतलेली आहे, ती पूर्ण एस ओ पी त्यामध्ये नमूद केलेली आहे, ते सुद्धा आम्हाला पुरावा म्हणून त्या ठिकाणी वापरता येईल. यामध्ये पुढे जे आणखीन आरोपी निष्पन्न होणं आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये तपासामध्ये आम्हाला निश्चितच त्यामध्ये एक प्रोग्रेस आपल्याला दिसून येईल. जे सध्या आम्ही आरोपी अटक केलेले आहेत त्या आरोपींचं पण गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याचं आम्हाला दिसून येत आहे. यांच्यावर वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल आहेत, म्हणजे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आरोपी आहेत. याच्यामध्ये काही आणखीन पुढं मार्केटमध्ये हे एम डी कुठं विकल्या जाणार आहे, कोणाला दिलं जाणार आहे हे आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये निष्पन्न करू. त्याकरिता वेगवेगळी पोलीस पथकंही तयार केलेली आहेत आणि तपासापुढं चालू ठेवलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, mahasatta.